तुम्हीही स्वामी भक्त आहात का? हसलात का? मीही स्वामी भक्त आहे. आणि हो, असं तुमचंच घडत नाही फक्त की स्वामींची सेवा करायला भेटली, नामस्मरण करायला भेटलं आणि आता आज तर राहूनच गेली. कधी कधी राहून जाते ना सेवा, गडबड, गोंधळ, उरकणे, सगळं ऑफिस, घर, काम, मुलं. नका मनात आणू कसलेच वाईट विचार आणि येऊनही देऊ नका. आता मी आज नामस्मरण नाही केलं, काय होईल माझ्यासोबत, म्हणूनच असं घडलं का आज? नाही, अजिबात नाही. जे सर्व आहे ते स्वामींच्या इच्छेने घडत आहे. अगदी प्रामाणिकपणे आपण आपलं काम करायचं आहे. स्वामी सांगतात ना, निर्भय हो, निशंक हो, त्याप्रमाणे अगदी बिंदास आनंदी राहायचं. अडचणींना, संकटांना सुद्धा असं वाटलं पाहिजे की मी याच्या आयुष्यात एवढा त्रास देऊन सुद्धा हा इतका आनंदी आणि समाधानी कसा काय? अरे बापरे, आता माझी जागा इथे नाहीये, इथून दुसऱ्या ठिकाणी मला जाणंच योग्य, हा मला काही लक्ष देत नाहीये. त्याच्या उलट अनेक जण करतात. काय करतात, वारंवार आपण कुणाजवळ तरी आपलं दुःख सांगतो, रडगाणं गातो, तर मग त्या दुःखाला, संकटांना असं वाटतं, अरे वा, हा माझा किती लाड पुरवतोय ना, अंजरून गोंजरून मीठ मसाला लावून सगळ्यांना सांगतोय, मी काय जाणार नाही याच्या आयुष्यातून, तेच याला कवटाळून राहणार. मग काय फायदा झाला? म्हणून ध्यानात घ्या, इथून पुढे काही झालं तरी चिंता, अडचणी इग्नोर करायला शिकायचं. हो, हे म्हणणं सोपं आहे पण करणं थोडं अवघड आहे. पण मी जर करू शकते तर तुम्हीही करू शकता. आणि त्यानंतर साधी सोपी सेवा कशी करायची आहे, स्वामी प्रकट दिन झाला तरी इतर कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता. अगदी कुणीही लहानापासून वयस्कर व्यक्तींपर्यंत असं सोप्यात सोपं सांगितलेलं आहे. स्वामी नामाचे भुकेले आहेत, त्यामुळे जरूर हा व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. चला तर मग, श्री स्वामी समर्थ.